नमस्कार, Vishita Mejwaniमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत छान अशी ॲल्युमिनियमचे डबे घासण्याची ट्रिक्स घेऊन आलेली आहेत. दिवाळी जवळ आलेली आहे तर सर्वजणांनी घरातील भांडी वगैरे धुण्याचे काम तर हे काढलेच असेल. अशा वेळेस आपल्याला भरपूर अशी कामे असतात आणि आपली कामंही पटकन झाली पाहिजे. तर यासाठीच मी तुम्हाला एक छान असं जादुई पाणी बनवायची ट्रिक सांगणार आहे. असं पाणी जर तुम्ही बनवून ठेवलं तर तुमचे कितीही भांडे असले तरीही ती अगदी पटकन स्वच्छ होतील. तुम्हाला भांडे घासण्यासाठी जास्त टाईमही लागणार नाही. फक्त तुम्हाला या ठिकाणी दिसतच असेल, मी ते पाणी फक्त डब्याला चोळून घेत आहे तरीही त्या डब्याला किती छान अशी शाईन येत आहे. पूर्णपणे चिकटपणा निघून जातो आणि विशेष म्हणजे आपल्याला या ठिकाणी घासणीचाही वापर करावा लागत नाही आणि अगदी पटपट आपले भांडे हे स्वच्छ होतात. या पाण्याने तुम्ही स्टीलची भांडी, प्लॅस्टिकची, काचेची भांडीही स्वच्छ करू शकता. अगदी पटकन स्वच्छ होतात आणि कमी वेळेत आपलं कामही पटकन होतं. तर दिवाळीच्या ह्याच्यात भरपूर अशी कामं असतात, तर तुम्ही अशा प्रकारचं पाणी हे नक्कीच बनवा आणि तुमची दिवाळीची भांडेही स्वच्छ करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण जे पाणी बनवून घेणार आहोत त्यासाठी आपल्याला थोडंसं गरम पाणी करून घ्यायचं आहे. जास्तही गरम नको आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा या ठिकाणी खायचा सोडा घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण 1 चमचा डिटर्जंट पावडर घालणार आहोत. या ठिकाणी तुम्ही डिटर्जंट लिक्विडही घालू शकता. त्यानंतर या ठिकाणी मी अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुमच्याकडे लिंबू सत्व असेल तेही तुम्ही 1 चमचा घातलं तरीही चालेल. लिंबू सत्व म्हणजे सायट्रिक ॲसिड जे आपण ढोकळ्या करण्यासाठी वापरत असतो ते यामध्ये घातलं तरीही चालेल. त्यानंतर हे सर्व साहित्य आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, या ठिकाणी मी गरम पाणी वापरलेलं आहे, जास्त गरम नाहीये. आपल्याला हातात हात घालता येईल इतपत गरम पाणी करून घ्यायचं आहे आणि सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता बघा आपली भांडेही किती पटकन अशी स्वच्छ होतात. विशेषतः डब्याच्या झाकणावरही तेलकट अशी डाग लागलेली असतात, धूळ असती, त्यामुळे ते चिकट झालेले असतात आणि अशा वेळेस आपल्याला हे घासण्यासाठी बराच वेळ जात असतो. तर आपले काम हे पटकन व्हावा यासाठी तुम्ही असं पाणी नक्कीच बनवा. तुमचे कितीही जुने डबे असले तरी ते अगदी नव्यासारखे चमकायला लागतील आणि डब्यांना शाईनही खूप छान येते. या ठिकाणी बघा, मी फक्त वरनं पाणी चोळत आहे तरी आपला डबा किती शाईन करत आहे.
असे डब्याची झाकणं तुम्ही 5 मिनिटं जर या पाण्यात ठेवून दिले आणि त्यानंतर काढले तर अगदी चमक अशी आपल्या झाकणांना आलेली असते. या ठिकाणी आपलं भांडं हे छोटं आहे, त्यामुळे अशा प्रकारे मी हाताने चोळत आहे. नाहीतर यामध्ये जर मी 5 मिनिटं घालून दिलं असतं झाकण तर ते आपल्याला चोळायचीही गरज पडली नसती. बघा, आतल्या साईडनेही किती छान अशी चमक आलेली आहे. आता आपल्याला हे भांडे फक्त स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर आपली भांडेही अगदी चमकायला लागतात. या ठिकाणी तुम्ही बघत असाल आपले डब्याचे झाकण हे किती छान असं चमकत आहे आणि त्यावरील तेलकटपणाही पूर्णपणे निघून गेलेला आहे. आता आपण अशाच प्रकारे डब्बाही या पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. या ठिकाणी बघा, मी डब्याला हे पूर्ण पाणी चोळून घेत आहे. आपल्या डब्याला किती छान अशी शाईन आलेली आहे. त्याचप्रमाणे आपण आतल्या साईडने हे पाण्याने डब्बा हा पूर्णपणे चोळून घेणार आहोत. बिलकुलही आपल्याला या ठिकाणी घासणीचा वापर करायला लागत नाही आणि अशामुळे आपल्या डब्याला चरेही पडत नाही. बघा, अशा प्रकारे हे पाणी आपल्याला संपूर्ण डब्याला चोळायचं आहे. आपोआप तेलकटपणा निघून जातो आणि डब्याला चमकही छान येते. अगदी नव्यासारखे डबे चमकायला लागतात. अशा प्रकारे आपण संपूर्ण डबा हा पूर्णपणे सोल्युशननी चोळून घेणार आहोत. अगदी 5 मिनिटात आपली सर्व भांडेही स्वच्छ होतात. बऱ्याचदा आपल्याला घासणीने घासण्यासाठी बराच वेळ जातो आणि दिवाळीचे भांडेही भरपूर निघालेले असतात, तर अशा वेळेस आपल्या कामांना टाईमही खूप लागत असतो. पण जर तुम्ही अशा प्रकारे जर हे पाणी बनवून ठेवलं आणि सर्व भांडी घासायला घेतली तर तुमचं काम अगदी पटकन होईल आणि जास्त वेळही लागणार नाही. बघा, आपला डबा किती शाईन करत आहे. तुम्हाला या ठिकाणी दिसतच असेल, पूर्णपणे चमक आपल्या डब्याला आलेली आहे. आता तो आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल, स्वच्छ पाण्याने धुतल्याने आपल्या डब्याला अगदी अशी चकाकी आलेली आहे, छान अशी चमकत आहेत. तर या दिवाळीला तुम्ही अशा प्रकारे जादुई पाणी बनवून तुमची ॲल्युमिनियमची डबे नक्कीच तुम्ही स्वच्छ करू शकता. तसेच तुम्ही हे स्टीलचे डबे तसेच प्लॅस्टिक काचेच्या डबे घासण्यासाठीही यूज करू शकता. अगदी पटकन तुमची भांडी घासल्या जातील आणि भांड्यांना चमकही छान येईल. तर तुम्हाला ही ट्रिक्स कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक जरूर करा. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींसोबतही शेअर करा. मी तुमच्यासोबत असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या ठिकाणी मी बऱ्याच अशा ट्रिक्स सांगत असते आणि रेसिपीही दाखवत असते. तसेच मी कहाणीचे व्हिडिओ शेअर करत असते, तर तुम्हाला माझ्या व्हिडिओची नक्कीच मदत होईल, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या ठिकाणी बघा आपले ॲल्युमिनियमचे डबेही किती छान अशी शाईन करत आहे, झाकणही मस्त असं चमकत आहे. अगदी 5 मिनिटात आपली सगळी भांडी स्वच्छ होतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका छानशा व्हिडिओसोबत.